नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं sheti Sankalp या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या शोधात आपण आलेलो आहे वैदवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील बोकड पालनाच्या शेडवर, जे की भरपूर वर्षापासून ते व्यवसायात कार्यरत आहे आणि बाहेरच्या जातीवर ते काम करतात. शिरोही, कोटा, तोतापरी अशा या बाहेरच्या व्हरायटीचे ते बोकड आणून इथं त्यांचे संगोपन करून बकरी ईद किंवा आपलं लोकल मार्केटला त्याची ते विक्री करतायत आणि त्यातून ते चांगला वर्षाकाठी असं नफा कमवत आहे आणि त्यांचे सर्कल कायम वर्षभर चालू राहतं. तर त्यांच्या व्यवसायाविषयीची यशोगाथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्यांचा प्रवास कसा राहिला, त्यांना विक्री करताना काही अडचण आली का व विक्री कुठं करता याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आहे ना शेतकरी बांधवांना आपला संपूर्ण परिचय द्या आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव अशोक शिंदे. मी संगमनेर खुर्द वैदवाडी या ठिकाणी राहतोय. पुन्हा नाशिक हायवे खेटूनच माझा फार्म आहे. मोबाईल नंबर 8956004444.
सर, आता जो आपले बोकड पालना शेड आहे, किती गुंठ्यात केलेलं आहे, किती बाय कितीचं आहे?
हे मी हे सगळं हे 5 गुंठ्यात आहे सगळं आणि बाहेर 30 बाय 30, आतमध्ये 30 बाय 30 असं पूर्ण शेड आहे.
चला सर, आता मध्ये जाऊन आपण तुमचा फार्म पाहूया. सर, आता सध्या आपल्याकडे किती बोकड आहे टोटल?
तर हे 10, 5, 15 आहे.
15 एक आहे.
हो.
साधारणपणे सर, हा व्यवसाय कधीपासून करता येईल?
हा व्यवसाय आमचा खानदानी आहे. माझ्या आजोबापासून व्यवसाय.
बोकडांना खाण्यासाठी गव्हाणीची पण व्यवस्था केलेली आहे.
व्यवस्था केली हो, बनवले ते.
सर, आता हे बोकडांची खरेदी कुठून करता तुम्ही?
हे बोकडांची खरेदी मी राजस्थानवरून आणतो. प्रत्येक व्हरायटी माझ्याकडे, कोटा, शिरोळी, सोजत, म्हणजे जे पाहिजे ते मी देऊ शकतो. मी राजस्थानवरून घेऊन येतो असतो.
राजस्थानवरून का? स्वतः घेऊन येतात की व्यापाऱ्यामार्फत?
स्वतः मी घेऊन येतो, मी जाऊन स्वतः घेऊन येतो.
आता हे सध्या बोकड विक्रीला आहे का?
आहे ना, हे विक्रीलाच आहे सगळे. कोटा जाते, कोटा, शिरोळी मोठा बिल्डर एक.
होऊ शकतो विक्रीला.
सर, आता यांना चाऱ्यामध्ये काय नियोजन आहे?
चारा घास आणि काळी गवत, मका कुट्टी करायचे आणि टाकून देणे. घास कुट्टी करून टाकून दिलं तर बघायचंच नाही आणि गुळाचं पाणी पाजणे.
आता लोकल व्हरायटी असताना तुम्ही बाहेरचे जाते आणण्यामागचं कारण काय?
नाही, लोकल व्हरायटी आहे जे, पण याला मार्केट जास्त आहे, यांना किंमत आहे. महाराष्ट्रात चालतात म्हणजे कोटा, शिरोळी, कोट, तोतापुरी, सोजत या गोष्टी जास्त चालतात. कुर्बानीसाठी तर जास्त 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 मार्केट म्हणजे कोटाला आहे.
म्हणजे तुम्ही बकरी ईदवर काम करता जास्त प्रमाणात?
बकरीचं काप. अरे हे छोटे आहे ठीक आहे, पण ते पुढचे सगळे बकरीचे आहेत. आणि ते पूर्ण शेड भरलं होतं. मी चाकणला जाऊन काल जाऊन 30 बकरी विकले.
हा का?
चाकण लोणी दोन्ही बाजारात पूर्ण टोटल माल विकत असतो.
म्हणजे सर्व बाजार करता तुम्ही?
सर्व नाही, चाकण लोणी पुण्यामध्ये एक दोन मेन मेन ठिकाण असतं, कोंढवा, मुंबईला मोठे मोठे बाजार असतात ते तिथं.
हा. मोठे मोठे बाजार करतो. सर, आता तुम्ही सांगितलं की राजस्थानवरून बोकडं आणतो, तर मग ते आणल्यानंतर त्यांची कशा प्रकारे काळजी घ्यावी लागते सेट होईपर्यंत?
काळजी घेणं तर गरजेचं असतो. इकडं पहिले आणे आणले त्यांना डॉक्टर दाखवणे, इंजेक्शन मारणे व्यवस्थित, त्यांना TPR वगैरे देणे आणि त्यांचं गुळाचं पाण्यावर जास्त जोर द्यायचं थोडंसं, मग आजार होत नाही, जंतू जे असतात ते मरतात.
हं.
गुळाचं पाणी पाजलं म्हणजे पाणी जास्त पिणार आणि चारा खाणार व्यवस्थित. मग लोक म्हणतात व राजस्थानचे इकडं म्हणजे आपल्याकडे मावून का चारा खातील का, तिकडे ते शेड होत नाही, तिकडे ते राजस्थानला वाळवंट असतं, ते सगळं वाळेल चारा असतो.
हा, सेट होत नाही बुवा. हा.
असं काही नाही, ते लोक तिकडचे बी घास टाकतात. घास असतो, आपण घोडा घास म्हणतो, घोडा घास पण टाकत असतात ते 6-6 महिन्याचं.
हा हा.
आणि जास्तीत जास्त म्हणजे 70% वाळेल चारा असतो आणि 30% त्यांच्याकडं हिरवा चारा असतो. एवढंच आहे, फरक असतो, थोडाफार असतो, पण ते आपण काळजी घेतल्याच्या नंतर काहीच होत नाही त्यांना, होतच आहे ते. महाराष्ट्रात कोटस तर जास्त फेमस आहे, कोटस तर या गोष्टींचं जास्त हे मार्केट चालू आता सध्या चालू राहिलं कोटा या जातीचं खूप जास्त मार्केट आहे. मग माझा व्यवसाय तोच आहे. मग मी लोकांना देत बी असतो शेतकऱ्यांना आणि त्यांच्याकडून घेऊन विक्री बी विक्री करत असतो, घेतो पण, असं काही नाही आपण नुसतं देतो आणि त्यांना सांगतो बुवा म्हणजे आम्हाला माहित नाही असं अजिबात नाही. मी असे खूप ठिकाणी पुणा, चाकण, नारायणगाव असे खूप ठिकाणी माल देत असतो मी.
हा.
गोट फार्मला असं 20-20 25-25 बोकडे देतो. ते त्यांनी त्यांच्या पद्धतीत सेल केलं तर चांगलं, म्हणजे अतिउत्तमच विषय.
हा.
नाही केलं ते मला कॉन्टॅक्ट करत असतात, तर मी त्यांना परत मार्केटमध्ये पार्टी घेऊन जाणं किंवा मी स्वतः घेणं हे प्रकार आपल्याकडे आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना सहकार्य करता बुवा.
सहकार्य पण असतो, काही नाही असं काही नाही, आपण मार्केटिंग पण सांगत असतो त्याला.
सर, आता तिथं बोकडाची निवड कशा प्रकारे करता तुम्ही तर?
आता एक त्याच्यात काय सांगण्याच काही हे नाही, आता ते आमचं पहिल्यापासूनच हे आहे, आम्हाला पारख करण्याचं काही हे नाही. बोकडाचा समोर आला म्हणजे कितीला घेणं आणि कितीला करणं आणि कितीला विकणं हे आमचं ते पहिल्यापासून तो ज्ञान आहेच आहे पूर्वीपासून.
हं.
साधारणतः किती किलो वजनाचे बोकड आणले जातात मग तिथून?
कसं असतं आता छोटे, आता याचे दोन भाग आहे.
हं,
दोन दातीच्या पुढे कुर्बानीला चालत असतो.
हं,
दोन दातीच्या पुढे घ्यायचं म्हटल्यावर असं 1 वर्ष 14 महिन्याच्या पुढे घ्यायचं, मग ते कुर्बानीला चालतो. किंवा फार्मवाल्यांना सांभाळायचंच आहे भाऊ एक वर्षभर, मग छोटे घ्यायचे 6-6 महिन्याचे असे, बाई असे 6-6 महिन्याचे असे, हे बाई असे, हे बाई समोर हा लाल तांबडा, लाल तांबडा चारा खातो तसे, हे बाई हा लाल यो तो जो गवळा तो यो का यो काळा सफेद बांडा, असे आदंड असतात, आदंड जाती आदंड असतात, ते दात नाही केलेले.
हं, हं, हं,
मग आपल्याकडे छोटे घेऊन मोठे करू शकतो आपण, म्हणजे त्याचे चांगलं उत्पन्न आहे. हे कमीत कमी 12, 15, 16 हजारापर्यंत भेटल. आपण या व्यवस्थित सांभाळून चारा पाणी व्यवस्थित घरचा चारा असो व्यवस्थित जर केलं तर मी एक कुर्बानीला कमीत कमी 30 आणि 35 हजार रुपयेपर्यंत एक बोकड जाऊ शकतो.
हं. सर, आता मग यांचं खुराकामध्ये काय काय द्यावं लागतं तर?
खुराक हेच गहू, मका आणि ते जो असतो जो तो राजस्थानला भेटतो, ते जो ते पत्ती ते दिलं म्हणजे त्यांना खूप काही झालं.
हं,
हे एवढंच द्यायचं असं, बाकी काही नाही. पण ते टेक्निकल आहे, त्या टेक्निकल कसं काय मी इथं आल्याच्या नंतर जे बकरं घेतात त्यांना ते सांगावं लागतं.
हं,
आता सांगून त्याचा उपयोग नाही काही.
हं.
आता आपण नुसतं म्हणणार आहे गहू द्या, मका द्या, हे द्या, पण त्याचं काहीच म्हणजे ह्या गोष्टी तथ्य नाही. कसं द्यायचं, काय द्यायचं, किती बकरा किती निम्मे द्यायचं, कसं द्यायचं, असं ते सांगावं लागतं.
हा, किती प्रमाणात द्यायचं मग? हं.
असं ते व्यवस्थित समजून सांगावं लागतं. छोटे घेऊन मोठे करणे, मग त्याचं ते उत्पन्न चांगलं, आपला घरचा चारा असल्यावर त्याचं उत्पन्न चांगलं भेटेल आपल्याला. आणि मोठे घेऊन बी सांभाळलं तरी चालतो, असं काही नाही.
तर आता जे तुम्ही राजस्थानहून बोकड आणताय, मग ते किती दिवस सांभाळून त्याची विक्री केली जाते मग?
नाही किती दिवस आता मी सगळे आता माझ्याकडे सगळ्या प्रकारचे गिरायक आहेत, म्हणजे माझ्याकडे सगळ्या प्रकारचे कस्टमर आहेत.
हं,
छोटे बी आहे, मोठे बी आहे, असे छोटे बी आणतो, मोठे बी आणतो. मोठे बी आहेच ना फार्ममध्ये आता ऑलरेडी सगळं सगळं, असं काही नाही म्हणजे मोठे आणले पाहिजे किंवा छोटे, असं काही नाही. मला फोनच एवढे येत असतात, आम्हाला असे जाणं, आम्हाला तसे जाणं, आम्हाला हेच द्या, आम्हाला तेच द्या, हे चालूच असतं, याचं नाही काही.
हं. म्हणजे राजस्थानवरून तुम्ही आणून इथं सेट करून ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करता मग?
हा, तिकडून आणायचं तर सेट करायचं, चारा पाणी इकडचं 4-8 दिवस मग पुढे विक्री करतो. अर्धा दिवस लगेच नाही देत, अर्धा दिवस आणून अर्धा दिवस होऊन मग पुढे देत असतो.
सर, मग आता एवढ्या वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय, मग कसं वाटतंय हा व्यवसाय करत असताना तुम्हाला काय अनुभव आला ते?
नाही, व्यवसाय चांगला आहे, व्यवसाय चांगला आहे म्हणून आपण ते एवढं मोठं केलं.
हं,
कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचे मी एवढं फार्मसाठी खर्च केले. पूर्ण शेड बनवणं, सगळं बाहेर गेट बनवणं, हे गावाने करणं आहे म्हणूनच आपण केलं ना.
हं,
याच्यामध्ये चांगलं आहे, जो करणारा असेल तर चांगलंच आहे, त्याचा पैसा आहे, लक्ष देऊन करणार. असं नाही नुसतं आणलं आपण दिलं घरच्यांना सांगितलं चारा टाकून, असं चालतच नाही अजिबात.
हं,
ते होत पण नाही, तो सक्सेस होत नाही. डोकेली काम केलं ते सक्सेस आहे, दोन पैसे पण भेटतात आपल्याला.
हं. तर आता लहान बोकड्यांचा गप्पा आहे ना?
हा यो लहान आहे तिकडं या साईडला, तिकडे मोठाले आहेत, तिकडे मोठाले म्हणजे हे मारतात नाही यांना, त्याच्यामुळे थोडस वेगळे वेगळे कपडे करून ठेवावं लागतो
हं, हं. हा, मग त्यांच्या चाऱ्याच्या हिशोबाने
चाऱ्याच्या हिशोबाने, ते खातात बरोबर. मग
हं.
सर, साधारणतः बोकडांचे वय काय असेल तर?
यो यो दोन दाती यो. 15, 14-15 महिन्याचा आहे.
कोणत्या जातीचा आहे?
कोटा.
कोटा आहे का? हा कोणत्या जातीचा आहे?
तो क्रॉस मध्ये येतो, सोजत क्रॉस मध्ये येतो.
हा.
यो कोटा आहे, यो ओरिजिनल कोटा आहे हा.
हा.
ओरिजिनल कोटा, डांगी कोटा म्हणतात.
याची कोणती जाती?
हे दोन्ही ब्रीड एकच आहे.
एक कोटामध्ये क्रॉस आहे बुवा थोडा. आदत दिसतोय.
हे बघ, हे ओरिजिनल कोटा आहे हा.
हा का?
कोटा ओरिजिनल म्हणतात त्याला.
सर, सध्या मग आता कसं आहे, कोटा जातीला मागणी ज्यादा आहे का तोतापरी?
कोटा जातीला मागणी जादा आहे.
हा का?
जास्तीत जास्त कुर्बानीसाठी चालणारा ब्रीड जो आहे तो कोटा आहे.
हं.
त्या कोटा जातीला इतकं मागणी, त्याला माप नाही. मी माझ्या जीवनात मी आता कमीत कमी 15 वर्षापासून हे काम करतोय.
हं.
15 वर्षापासून म्हणजे हे काम करतो मी. त्या 15 वर्षापासून तर आतापर्यंत मी किंमत कोटाचा ऐकलेलं 5-5, 6-6 लाख रुपयाला एक एक बोकड जातो, मोठे मोठे.
हं. आता हा शिरोही जातीचा आहे ना?
हा, शिरोळ जातीचा.
याचं वजन काय असेल साधारणतः?
65-70 किलो वजन त्याचं.
हं. वय काय असेल त्याचं?
ती चार जाती आहे ती. बरंच आता जवळजवळ 2 20 साठी ठेवलेला आहे तो.
हा ईदसाठी ठेवले ना?
नाही, कस्टमर आलं तर ते देऊन टाकू, काही असं काही नाही, पण ईदचा बकरू येतो. हा, कस्टमरला देऊन टाकणार.
कस्टमर आले की देऊन टाकायच नाही? सर, आता मग हे बोकड पालन करताना काही अडचणी आल्या असेल तर त्या कोणत्या प्रकारच्या आणि त्यावर कशी मात केली तुम्ही?
नाही, याच्यावर अडचण येण्यासारखं काही नाहीच आहे.
हो.
याच्यात अडचणी येतील असं काही दिसत नाही. आणि अडचणी यांचं एवढंच आहे किंवा तिकडून आल्याच्या नंतर बकरं आजारी पडतात, त्यांना ते कव्हर करता नाही येत, कव्हर करता नाही येत.
हं.
काही विषय नाही. आता माझा नंबर तर असतोच आहे, माझा नंबर तर आज दिलेला आहे स्क्रीनवरती.
हं.
त्यांना हँडल करू शकतो. कुठल्याही प्रकारचा आजार होऊ दे त्यांना, निमोनिया किंवा करकूत काय म्हणतो आपण, मेन मेन मोठे मोठे आजार हेच आहे.
हं.
हे आपण म्हणजे आयुर्वेदिक पण थोडंफार असतो आमच्याकडे, ते घेऊन आपण करू शकतो कव्हर, तसं काही नाही. जवळजवळ 1500 किलोमीटरवरून एवढं प्रवास येतात, मग नॉन स्टॉप येतो आम्ही. मग ते थोडंफार थकवा येतोच त्यांना आणि आजार पडतोच आहे तो. काही ते कव्हर 2 दिवसात ते होऊन जातो. 2 दिवसात चारा लगेच खातात, पण 2 दिवसात ताप बी उतरून जातो. कव्हर करून टाकतो आपण, इंजेक्शन वगैरे दिलं ना.
मला भरपूर वर्षाचा अनुभव आहे, तर तुम्ही जे नवीन शेतकरी या व्यवसायात उतरू इच्छिता मग त्यांना काय मार्गदर्शन देऊ इच्छिता?
नाही, मला माझी एवढीच विनंती आहे की व्यवसाय करावा शेतकरी बांधवांनी. आणि असं खूप काही महाराष्ट्रात चांगले चांगले मोठे मोठे शेड गाय बिया विकून टाकलेले आणि शेळ्या बकऱ्यांच्या याच्यात घुसलेले लोक आहेत.
हं, हं.
चांगले आहे ना, याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत आहे. आपण मार्गदर्शन चांगलं करू, चांगल्या पद्धतीने मार्केटिंग पण दाखवू आणि चांगल्या पद्धतीचे व्हरायटीचे त्यांना माल बी देऊ.
हं.
काही नाही, व्यवसाय चांगला आहे तो करावा असं माझी विनंती आहे.
तर आता यांच्या चाऱ्यासाठी किती एकर क्षेत्रावर चाऱ्याची लागवड केली?
आता माझा स्वतःचा चारा आहे ना, एक एकर 20 गुंठे घास आहे, 20 गुंठे म्हणजे कंटिन्यू मका असतो आणि काडी गवत असतो.
हा.
मग ते वाळे वाळे चारा मी तिकडूनच आणतो, राजस्थानवरून जाणार असतो.
वाळलेल्या चाऱ्यामध्ये?
हे कुट्टी करून ते छोटं मशीन आहे ना, ते कुट्टी करून ते मिक्स करून एकदा टाकून दिलं तर दोनदा पूर्ण दिवस भरतो, तीनदाच टाकतो मी, बस संपला विषय.
हा. हो.
तीनदा टाकलं आणि गुळाचं पाणी दोन्ही टाइम पाजायचं, काय नाही, खाऊन मस्त बसतात.
सर, आता मग यांचं दिवसभराचं नियोजन कशा प्रकारे राहतं तरी?
दिवसभर असंच सकाळी आल्या आल्या त्यांना ते थोडं साफसफाई करणं, जाळलूट करणं आणि मग जे काय असेल ते कुट्टी मशीन आहे, कुट्टी चारा करणं आणि टाकून देणं, बस.
हं, हं,
याच्या पलीकडे काहीच नाही. टाकून दिलं खाऊन बसतात. मग थोडंसं ऊन झालं म्हणजे 12, 12:30, 1 वाज थोडं बाहेरच सोडायचं आणि सोडल्यानंतर पाणी जर दिलं तर गुळाचं पाणी टप असतात मोठे मोठे, टपांमध्ये गुळाचं पाणी दिल्याच्या नंतर ते गुळ पाणी बराबर पितात.
हं.
पाणी पिलं तर चांगलं असतं, कॅल्शियम आहे त्याच्यामध्ये. मग ते
सर, आता मग शेळीपेक्षा बोकड पालन जास्त परवडतात काय नाही?
शेळीपेक्षा बोकड पालन जास्त आहे, त्याला खूप मोठा खूप काही कारण आहेत.
हा का?
शेळी आपण शेळी घेणार किंवा पाट घेणार, लोक म्हणतात पाटी घेऊन सांभाळू आम्ही, तर ते मला एवढंच विनंती आहे शेतकरी बांधवांना, पाटी घेण्यापेक्षा छोटे छोटे बोकड घेतले तर खूप उत्तम आहे.
हं, हं. हो,
त्याचं उत्पन्न लगेच चालू असतो. त्याचं उत्पन्न लगेच म्हणजे आपण एक 6 महिन्याचे किंवा किंवा असे मोठे जरी घेतले 7-7 8-8 महिन्याचे किंवा 2-2 दाती, तो कुर्बानला विकले जातो लगेच, तो माल लगेच विकले जातो.
हो, हो,
आणि आपण शेळी जर घेतली, ती शेळी गाभण राहणार, ते 6 महिने, ते जाण्याला 4-5 महिने, मग 4 महिने जातोच ना, ती परत ती पिलू मोठं होणार 6 महिने, ते शेळीचं उत्पन्न घ्यायला आपल्याला कमी कमी 1 वर्ष लागतो, ते जणून ते मोठं व्हायला, परत ते लागण होऊन ते परत गाभण राहील.
हो, हो.
तोपर्यंत आपण याचे या बकऱ्याचे 2 ट्रिपा करू शकतो, आपण दोनदा विकू शकतो आपण 2 कुर्बानीला. आपण बकरे घेऊन सांभाळून विकले तर परत घेऊन परत विकू, मग तो शेळीला झालेला बोकड मग त्यावेळेस विकला जातो, 1 वर्षाचा होतो. आणि त्यापेक्षा ते शेळी जास्त हे करण्यापेक्षा आपण बोकड केल्याच्या नंतर ते खूपच काही हे आहे.
सर, मग आता वर्षात किती लॉट काढता सर तुम्ही त्याच्यात?
माझं काही नाही, मला महिन्याला 50-60 50 बकरी महिन्याला विकतो मी.
हो.
मी महिन्यातून दोनदा जातो, दोनदा घेऊन येतो.
म्हणजे
माझं कॉन्टॅक्ट बी तेवढेच आहे.
म्हणजे वर्षाकाठी किती बोकडांचं सेल करता तुम्ही?
खूप मी एका याच्यामध्ये 50 55 60 50 55 60 आणतो. आता काय बरं 100 120 महिन्याला जात असतात, मग जातात, काही विषय नाही, चालूच राहतं, चालू.
हो. मग जाणं येणं चालूच राहतं बरोबर. सर, आता शेवटचा प्रश्न की साधारणतः एका बोकड मागे किती हजाराचा नफा राहतो सर?
आता सांभाळण्या याच्यावर आहे. आता कसं आहे, इथे माझ्या इथं माझ्या फार्ममध्ये चारा माझा घरचा आहे आणि मी तर म्हणजे असं वर्ष वर्ष सांभाळत नाही, पण शेतकरी बांधवांना सांगतो, आपण असे छोटे जर घेतले असे आदनचे बच्चे असं 10-15 15 हजारापर्यंत विक्रीचे जर घेतले आपण तर तो बोकड 35,000 रुपयाला 100% जातो.
हो, हो, हो.
कुर्बानीला.
हो.
पण ते आपण करणे याच्यावर आहे. आपण नुसतं मी म्हणतोय तो 15,000ला घ्या, तुम्ही 35-40 हजारला विका, असं होणार नाही.
हो.
तुम्ही घरी घेऊन जाणार, बांधणार आणि असं आणणार आणि टाकून देणार, निघून जाणार आहे, म्हणजे हा प्रकार अजिबात नाही होत, हा अजिबात नाही. त्याला व्यवस्थित काळजी घेणं, व्यवस्थित पाहणं, सकाळ संध्याकाळ कसं काय चारा खातोय तो, नाही खातो, त्याला काही झालंय का, तर आजारी आहे का, का बरं खात नाही, काय प्रॉब्लेम आहे त्याचा, याच्या मागे एक माणूस ठेवणं करणं गरजेचं आहे.
हो. हम्म.
मग मी सांगितल्याप्रमाणे त्याचं उत्पन्न 100% आहे.
हम्म.
तो आपण 15,000चा बोकड जर घेतलं तर तो कुर्बानीला कमीत कमी 8-9 महिने, 10 महिने, वर्ष म्हणा आपण सांभाळतोय, आपण हे करतोय, त्याचं 35-40 हजार पण तो गेलंच पाहिजे, त्याचं वजन आलंच पाहिजे.
हो.
कमीत कमी तो मी म्हणतो 60, 65, 70 किलो तो झालंच पाहिजे तो. आणि तो 35 ते 40 हजार पण तो जातोच, मिनिमम जातोच तो, त्याच्याबद्दल काहीच शंका नाही.
म्हणजे कष्ट करण्यास तयारी पाहिजे फक्त.
फक्त बस बस त्याचं काही नाही.
हा, म्हणजे
या धंद्यामध्ये फक्त कष्ट करणं, लक्ष देणं व्यवस्थित आहे का, खातोय का, म्हणजे चारा पुरवठा होतोय का, याला काय अडचण आहे किंवा काय चारा घातलाच पाहिजे, <clears throat> आम्हाला विचार, आम्ही सांगू किंवा ते हे खातच नाही हो, याचा काय पर्याय याला, मग काय करायचं असतं, काय म्हणजे काय अडचण आहे, असं एवढंच सांगितलं जाईल.
हो.
फोनवर तरी सांगितलं जाईल. तुम्ही माल घ्यायला जरी आले विचारले, मी वेळ देत असतो प्रत्येकाला, नाही असं नाहीये, असं नाही, वेळ देत असतो आपण. मी त्यांना समजून सांगत असतो, खूप काही गोष्टी सांगत असतो, पण सांगण्यासारखे करण्यासारखे आहे, ते काही गोष्टी घेण्यासारखे आहे ते.
म्हणजे व्यवसायातले बारीक सारीक बारकावे जाणून घेऊनच व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतो.
चांगलं आहे, चांगलं, काय अडचण नाही.
चालेल सर, अतिशय छान माहिती दिली त्याबद्दल sheti Sankalp या युट्यूब चॅनल तर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.